नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी पौष्टिक असे लाडू. त्यासाठी मी इथे बिया काढलेले खजूर घेतलेले आहेत, 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट, काळे मनुके, पिवळे मनुके, काजू बदाम, सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. एका कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे, त्यामध्ये काजू बदाम घालून घेऊया. हे छान हलकेसे परतून घ्यायचे आहे. यामध्येच मनुके देखील घालून घेऊया आणि ते देखील परतून घेऊया. सुकामेवा तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. आपलं छान असं परतून झालेलं आहे. आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये पुन्हा 1 चमचा तूप घालून घेतलेले आहे. त्यामध्ये बिया काढलेले खजूर घालून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यामुळे खजूर नरम होतो आणि मिक्सरमध्ये बारीक व्हायला मदत होते. छान असे खजूर परतून झालेले आहेत. हे देखील आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. खजूर काढून घेतलेले आहेत. आपण सुकामेवा आणि खजूर हे दोन्ही थंड करून घेऊया. आपले हे दोन्ही थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. सर्वप्रथम सुकामेवा बारीक करून घ्यायचा आहे. याप्रमाणे बारीक करून झालेला आहे. हे एका डिशमध्ये काढून घेऊया. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडा थोडा करून खजूर बारीक करून घ्यायचा आहे. याप्रमाणे खजूर देखील बारीक झालेला आहे.
आपला खजूर छान असा बारीक करून झालेला आहे. आता आपण लाडू बनवायला घेऊया. इथे आपण बिना गुळ साखरेचे लाडू बनवत आहोत. बारीक केलेला सुकामेवा देखील घालून घ्यायचा आहे. हे छान एकत्रित करून घ्यायचं आहे. चवीपुरती विलायची पूड घालून घ्यायची आहे. छान असं एकत्रित करून याचा गोळा तयार करून घेऊया. उपवासासाठी हे पौष्टिक लाडू अगदी योग्य आहे. छान असं एकत्रित करून झालेलं आहे. आता आपण लाडू बनवायला घेऊया. हव्या त्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि लाडू बनवायचा आहे. मी लिंबा एवढ्या आकाराचे लाडू बनवून घेत आहे आणि डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळवून घ्यायचं आहे. सुंदर असा आपला लाडू तयार आहे. आपण बाकीचे देखील लाडू तयार करून घेऊया. आपले सर्व लाडू तयार करून झालेले आहेत. हे आपण डेसिकेटेड कोकोनटमध्ये घोळवून घेऊया. यामुळे लाडू दिसायलाही छान दिसतो. याप्रमाणे आपले पौष्टिक असे लाडू तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.